एक आशेचा किरण त्यांनी दाखवलेला आहे, ही आनंदाची गोष्ट आहे. त्यामुळे त्यांच्यासुद्धा अनुभवाचा फायदा आम्हा सगळ्यांनाच मिळेल.
भविष्यात दोन्ही राष्ट्रवादी एकत्र आल्या तर आश्चर्य वाटायला नको, पण याबाबतचा निर्णय सुप्रिया सुळे अजितदादांनी घ्यायचा आहे. मी आता निर्णय प्रक्रियेमध्ये नाही.
तर मी मागे सांगितलं होतं, ज्या वेळेला उद्धवजी ठाकरे आणि राज ठाकरे एकत्र येण्याच्या संदर्भामध्ये चर्चा सुरू झाली त्यावेळेलाच मी म्हटलं होतं की सगळीच कुटुंब जी आहेत ती दुरावलेली आहेत एकमेकापासून, ही सगळी कुटुंब जर एकत्रित आली तर आम्हाला खरोखर मनापासून आनंद होईल. आणि आज जे वक्तव्य आपण म्हणता की पवारसाहेबांनी केलेलं आहे की दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस एकत्र येण्याच्या संदर्भामध्ये थोडा एक आशेचा किरण त्यांनी दाखवलेला आहे, ही आनंदाची गोष्ट आहे. त्यामुळे त्यांच्यासुद्धा अनुभवाचा फायदा आम्हा सगळ्यांनाच मिळेल आणि त्याचबरोबर राष्ट्रवादी काँग्रेसची सुद्धा शक्ती निश्चितपणे वाढणार आहे. आणि त्यामुळे ह्या लवकरच हे सगळं मनोमिलन सगळ्यांचं एकत्रित लवकरात लवकर व्हावं अशीच मी इच्छा प्रदर्शित करेन.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. Sakal च्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.